जेसीबीच्या साह्याने खोदकाम केले जाते तेव्हा लोक आपले सर्व काम सोडून ते पाहण्यासाठी तेथे जमतात. अनेक वेळा अशा उत्खननात काहीतरी अनोखे सापडते की ते पाहून सगळेच आश्चर्यचकित होतात. तुम्ही सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यात खोदकाम करताना जमिनीखालून काहीतरी अनोखे बाहेर पडताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून लोक हैराण झाले, कारण जेसीबीने जमीन खोदायला सुरुवात करताच खणखणीत आवाज येतो आणि जेसीबी मशीन गाडलेला दगडी पत्रा बाहेर काढते. पण खरी गोष्ट त्या पदराखाली दडलेली आहे, जी पाहून लोकांचे डोळे पाणावले. आर्किओलॉजिस्ट इंस्टाग्राम अकाउंटवर अनेकदा आश्चर्यकारक व्हिडिओ पोस्ट केले जातात. नुकताच असाच एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, ज्यामध्ये एक जेसीबी मशीन जमीन खोदताना दिसत आहे. तेव्हाच तिथे काहीतरी वेगळेपण पाहायला मिळते. जेसीबी बद्दल सांगायचे तर ट्रॅक्टर जेसीबीचे पुढचे टायर आकाराने लहान का असतात हे तुम्हाला माहीत आहे का? आपण याबद्दल येथे जाणून घेऊ शकता. परंतु आम्ही आपल्याला व्हिडिओबद्दल सांगू. हे जेसीबी मशीन थडग्यासारखी जागा खोदत आहे. उत्खनन जसजसे पुढे सरकते तसतसे मातीखाली गाडलेले दगडाचे चादर दिसू लागते. ते बाहेर काढल्यावर आत काहीतरी चमकताना दिसते. ते कदाचित सोन्याचे बनलेले काहीतरी असावे. आपण बाण बनवलेल्या ठिकाणी पाहू शकता. ती वस्तू काय आहे हे स्पष्टपणे दिसत नाही, पण तो खजिना असल्याचे कॅप्शनमध्ये म्हटले आहे. मात्र हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कदाचित लोकांचा यावर विश्वास बसणार नाही.